नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. हनुमान चालीसाचे पठण करताना या चुका करू नयेत, अन्यथा वाईट परिणाम होऊ शकतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान श्री गणेशाचे ध्यान. हनुमान चालीसाचे पठण करण्यापूर्वी भगवान श्री गणेशांचे ध्यान किंवा गणपती स्तोत्राचे पठण जरूर करावे. त्याचबरोबर तुमच्या कुलदेवतांचे देखील स्मरण करावे. असे केल्याने आपल्याला संपूर्ण फळ प्राप्ती होते. नंबर दोन, आवाहन हनुमान चालीसाचे पठण करण्यापूर्वी बरेच लोक भगवान हनुमान आणि भगवान श्रीरामांचे आवाहन करत नाही. ही देखील एक चूक आहे. बरेच लोक करतात, म्हणून हनुमान चालीसाचे पठण करण्यापूर्वी भगवान श्रीराम आणि भगवान हनुमानजींचे आवाहन अवश्य करावे. असे केल्याने हनुमान चालीसाच्या पठणाचे पूर्ण फळ प्राप्त होते. नंबर तीन, कोणत्याही चौपाईमधून पठण सुरू करू नका. ज्योतिष मान्यतानुसार जेव्हा कोणी व्यक्ती योग्य रीतीने हनुमान चालीसाचे पठण करतो तेव्हा त्याला खूप फायदा होतो. मात्र तुम्ही कधीही चालीसाचे पठण कोणत्याही मधल्या चौपाईमधून सुरू करू नका. जर तुम्ही हनुमान चालीसा वाचत असाल तर ते क्रमबद्ध पद्धतीने पूर्णपणे वाचूनच त्या स्थानावरून उठावे. कोणत्याही मधल्या चौपाईमधून पठण बंद करून उठू नका. कोणताही पाठ तुम्ही करत असाल तर ते मनापासून करावे, अन्यथा पाठ करण्याचे फळ कधीही मिळत नाही. नंबर चार, स्वच्छ तन आणि मनाने पठण करा. असे मानले जाते की जर तुम्ही घरी हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर नेहमी स्वच्छ तन आणि मनाने देवघरात दीप प्रज्वलित करून हनुमानजींचे ध्यान करत पठण करा. नंबर पाच, तामसिक भोजन आणि मद्याचे सेवन. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर तामसिक भोजन किंवा मद्याचे सेवन कधीही करू नका. असे केल्याने तुम्ही हनुमानजींच्या क्रोधाचे पात्र ठरू शकता. हनुमानजी बाल ब्रह्मचारी आहेत आणि नेहमी मांसाहारी वस्तू आणि मद्याच्या सेवनापासून दूर राहावे, तेव्हाच तुम्हाला पूजेचे फळ मिळेल. नंबर सहा, कोणाशीही व्यर्थ भांडण करू नका. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर कोणत्याही दुर्बल व्यक्तीला त्रास देऊ नका आणि व्यर्थ भांडण करू नका. तुम्ही कोणाचाही अपमान करू नका आणि कोणासाठीही अपशब्द वापरू नका. गरिबांची नेहमी मदत करा. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत आहात आणि एखाद्या दुर्बल व्यक्तीला जाणून बुजून त्रास देत असाल तर यामुळे आपल्या घरात अशांतता निर्माण होऊ शकते. तसेच कधीही असत्य बोलू नका, अन्यथा भगवान हनुमानजींची कृपा आपल्यावरती होत नाही.
नंबर सात, जीवनसाथीला सोडून इतर नातेसंबंधात जाऊ नका. जर तुम्ही विवाहित असाल आणि हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर जीवनसाथी व्यतिरिक्त इतर नातेसंबंधात जाण्याचा विचारही करू नका. असे केल्याने तुम्हाला हनुमान चालीसाचे शुभ फळ मिळत नाही. विवाहित पुरुषाने कोणत्याही परस्त्रीशी संबंध ठेवू नये आणि स्त्रीने आपल्या पतीला सोडून इतर पुरुषांशी संबंध ठेवू नये. जर कोणी अविवाहित असेल तर त्यांनी परकी स्त्रीपासून दूर राहावे. नंबर आठ, गरीब लोकांना आणि प्राण्यांना त्रास देऊ नका. जर तुम्ही घराच्या समृद्धीसाठी हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर गरीब लोकांना आणि प्राण्यांना कधीही त्रास देऊ नये. असे केल्याने पूजेचे फळ मिळत नाही आणि घरात दुःख राहते. नंबर नऊ, कोणताही अपराध करू नका आणि खोटे बोलू नका. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर कोणताही अपराध करू नका आणि कोणाशीही धोका करू नका. मनात कोणाचाही द्वेष न ठेवता पूजेचे फळ मिळते. नंबर दहा, हनुमान चालीसा वाचताना घाई करू नका. हनुमान चालीसाचे पठण करताना कधीही घाई करू नका आणि कोणत्याही श्लोकाचे उच्चारण चुकीच्या पद्धतीने करू नका. नेहमी ध्येयपूर्वक पठण करा, तरच आपल्याला हनुमान चालीसाच्या पठणाचे पूर्ण फळ मिळेल. नंबर अकरा, भगवान श्रीरामाचे नाव घेतल्याशिवाय सुरुवात करू नका. हनुमान श्रीरामाचे परम भक्त आहे, म्हणून प्रभू श्रीरामाचे नाव घेतल्याशिवाय हनुमान चालीसाची सुरुवात करू नका. नंबर बारा, तन आणि मन स्वच्छ ठेवा. हनुमानजी आणि त्यांचे इष्ट देव प्रभू श्रीराम यांच्या चित्रांची स्थापना करा. त्यांच्या समोर जलाने भरलेले पात्र ठेवा आणि कमीत कमी तीन वेळा ते एकशे आठ वेळा हनुमान चालीसाचे पठण करा. नंबर बारा, मनात अनुचित विचार आणू नका. हनुमान चालीसाचे पठण करताना मनात कोणत्याही प्रकारचे अनुचित विचार आणू नका. चालीसाचे पठण दररोज एकाच वेळी करण्याचा प्रयत्न करा. नंबर चौदा, मंगळवार आणि शनिवारला हनुमान दर्शन. हनुमान चालीसाचे पठण करणाऱ्यांनी मंगळवार आणि शनिवारला हनुमान मंदिरात जाऊन हनुमानजींचे दर्शन जरूर करावे. हनुमान मंदिरात जाऊन तुपाचा दिवा लावून हनुमान चालीसाचे पठण केल्याने मोठे कष्ट दूर होतात. नंबर पंधरा, चुकीच्या संगतीत राहू नका. हनुमान चालीसाचे पठण करत असाल तरीही चुकीच्या संगतीत राहाल तर तुमचा पतन निश्चित आहे. म्हणून अशा लोकांपासून दूर राहा आणि नियमितपणे भगवान हनुमानजींची पूजा आराधना करा.
नंबर सोळा, जर तुम्ही रोज नित्यनेमाने हनुमान चालीसाचे पठण करता तर मंगळवारच्या दिवशी तीन प्रहर म्हणजे दिवसातून तीन वेळा पठण करावे. हा दिवस भगवान हनुमानजींचा खास दिवस मानला जातो. मंगळवारच्या दिवशी तिन्ही वेळेला हनुमान चालीसाचे पठण केल्याने भगवानजींचा कृपाशीर्वाद प्राप्त होतो, तसेच शुभ फल प्राप्त होतात. यासोबतच शनिवारी देखील हनुमान चालीसाचे अशाच पद्धतीने पठण करावे. यांनी फक्त हनुमानजींचा कृपाशीर्वाद प्राप्त होईल असे नाही, तर यामुळे शनिदेवांच्या प्रकोपापासून देखील आपले रक्षण होते. ज्या व्यक्तींना शनिदेवांच्या साडेसातीचा सामना करावा लागतो त्यांनी किंवा त्यांच्या कुंडलीत शनिग्रह कमजोर आहे त्यांनी शनिवारच्या दिवशी हनुमान चालीसाचा पाठ अवश्य करावा. नंबर सतरा, सूतक काळ. परिवारातील कोणाच्याही मृत्यूनंतर सूतक काळ मान्य असतो. या काळात हनुमानसह कोणत्याही देवी देवतांची पूजा करू नये, मंदिरातही प्रवेश करू नये आणि हनुमान चालीसाचेही पठण करू नये. नंबर अठरा, स्वतःच्या नावाचे उच्चारण. असेही म्हणतात की तुलसीदास सदा हरिचेरा कीजे नाथ हृदय महडेरा. इथे तुलसीदास ऐवजी तुम्हाला तुमच्या नावाचे उच्चारण करायचे आहे. बरेच लोक ही चूक करताना दिसतात, त्यामुळे त्यांना हनुमान चालीसाच्या पठणाचे पूर्ण फळ मिळत नाही. नंबर अकरा, आसन. हनुमान चालीसाचे पठण कधीही जमिनीवर बसून किंवा इकडे तिकडे बसून करू नये. नेहमी हनुमान चालीसाचे पाठ करण्यापूर्वी देवघरात किंवा प्रज्वलित दिवा करून स्वतःला बसायला आसन घेऊन मगच हनुमान चालीसाचे पठण करावे. नंबर वीस, वेळ. हनुमान चालीसाचे पठण करण्यासाठी एक फिक्स वेळ निश्चित करा. बरेच लोक त्यांच्या मनात जेव्हा येईल तेव्हा हनुमान चालीसाचे पठण करतात, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. एकाच वेळी म्हणजेच निर्धारित वेळेतच हनुमान चालीसाचे पठण करावे. नंबर एकवीस, स्थान. हनुमान चालीसाचे पठण नेहमी पवित्र ठिकाणी बसूनच करावे. खास करून तुमच्या देवघराच्या ठिकाणी किंवा कोणत्याही तीर्थस्थानी बसण्याच्या ठिकाणी स्वच्छता आणि साफसफाई अवश्य करावी. कुठेही इतरत्र आणि रस्त्यावर यांचे पठण करू नका. नंबर बावीस, दोह. बरेच लोक हनुमान चालीसाचे पाठ तरी करतात, परंतु त्यांचे दोह पठण करत नाहीत, जे की हनुमान चालीसाचाच एक भाग आहे. म्हणून तुम्हाला हनुमान चालीसा सोबत त्यांच्या दोघांचे देखील पठण आवश्यक करावे लागेल. नंबर तेवीस, मध्यम स्वर. बरेच लोक हनुमान चालीसाचे पठण करताना मोठ्या आवाजाने आणि चुकीच्या उच्चाराने करतात किंवा एकदम कमी आवाजात त्यांचे पठण करतात, पण ही देखील चूक करू नये. यासाठी तुम्हाला हनुमान चालीसाचे पठण मध्यम स्वरात करावे लागेल.
नंबर चोवीस, महिलांना भगवान हनुमानजींना स्पर्श करण्यास मनाई असते, कारण भगवान हनुमान हे ब्रह्मचारी आहेत. त्यामुळे महिला भगवान हनुमानजींना जलाभिषेक करू शकत नाहीत. म्हणून महिलांनी हनुमान चालीसाचे पठण करण्यापूर्वी आपल्यासमोर एक तांब्याच्या कलश यामध्ये किंवा अन्य कोणत्याही धातूच्या कलश यामध्ये पाणी भरून ठेवावे व हनुमान चालीसाचे पठण झाल्यानंतर ते पाणी प्रसाद स्वरूपात ग्रहण करावे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.